आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात मंचर येथे दिव्यांग स्टॉल चालक गणेश सोनवणे याचा काल त्याच्याच दोन मित्रांनी दारूच्या नशेत बिअरच्या बाटलीने भोसकून खून केलाय. त्यामुळे मंचर शहरात खळबळ उडाली. महात्मा गांधी विद्यालयासमोरील वडाच्या झाडाजवळ ही घटना घडली. तेथे एका जीपमध्ये सोनवणेचा मृतदेह आढळला. स्थानिक मंचर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे अवघ्या तीन तासात सिद्धेश संतोष रेनके वय एकोणीस, राहणार इंदिरानगर, मंचर, तालुका आंबेगाव आणि विघ्नेश अशोक शेवाळे वय वीस, राहणार लांडेवाडी, तालुका आंबेगाव या दोन्ही मारेकऱ्यांच्या मुसक्या आवळल्या. ते सोनवणेचे मित्र आहेत. क्षुल्लक कारणातून सोनवणेला जीव गमवावा लागल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले. आरोपी व मयत सोनवणे असे तिघे हे खुनाच्या आदल्या रात्री सोनवणेचा मृतदेह आढळलेल्या जीपमध्ये दारू प्यायला बसले होते. तेथेच ते वरचेवर दारू प्यायला बसत असत. यावेळी नशेत सोनवणेने रेनकेला आईवरून शिवी दिली. त्याचा राग घेऊन त्याने शेजारी पडलेली बियरची बाटली फोडून सोनवणेचा गळा, पाठ व पोटावर सपासप वार केले. त्यात अति रक्तस्रावामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, सहाय्यक उपनिरीक्षक संजय नाडेकर, हवालदार हगवणे, पोलीस शिपाई काटे, लंके, कुमावत, माने, मांडवे, ढोबळे या पोलीस पथकाने हा गुन्हा उघडकीस आणला आहे.